केंद्र वेतनश्रेणी लागू करा ग्रॅज्युएटी द्या सेवानिवृत्तीनंतर पेन्शन द्या अशी विविध मागण्यांकरिता राज्य महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ आणि अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र यांच्या वतीने जिल्हा परिषदेवर मोर्चा काढण्यात आला यावेळी भर पावसात अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून रस्त्यात बसून सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली यावेळी मागण्यांचे निवेदन प्रशासनाला देण्यात आले त्यात म्हटलं आहे की दरमहा पेन्शन द्या प्रोत्साहन भत्ता द्या आजारपणाची भरपगारी रजा द्या थकीत उन्हाळी रजेचे मानधन द्या मोबाईलचा भत्ता द्या अंगणवाडी केंद्रात साहित्य पोहोच करा अंगणवाडी केंद्र इमारत भाडेवार करा सेवानिवृत्तीचा लाभ द्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला प्रोत्साहन भत्ता द्या नवीन अंगणवाडी केंद्र मंजूर करा अशा विविध मागण्या करण्यात आल्या यावेळी सूर्यमणी गायकवाड सत्यवान कुंभारकर रेखा पाटील कुसुम चिकोडे कांचना कोळी निर्मला माने प्रीती भनमोरे यांच्यासह अंगणवाडी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते संपूर्ण देशभर जे कर्मचारी आहेत कामगार आहेत त्या कर्मचारी कामगार संघटनांची जी कृती समिती आहे त्या कृती समितीच्या वतीनं आज एक दिवसाचा संप केलेला आहे या संपाचं मुख्य कारण जे आहे ते या दे केंद्र सरकारनं ज्या चार श्रमसंहिता आणलेल्या आहेत त्या श्रमसंहितेमुळं जुने कायदे कामगारांच्या बाजूनं होते जे त्यांनी संघर्ष करून मिळवलेले होते ते सगळे कायदे संपुष्टात येणार आहेत आणि या नवीन श्रमसंहितेमुळं कामगारांचे अधिकार कामगारांचे हक्क जे आहेत ते हक्क जाणार आहेत आणि त्यामुळं कामगार कर्मचारी हा असुरक्षित होणार आहे त्यामुळं देशभर कर्मचाऱ्यांनी संप केलेला आहे वेगवेगळे आंदोलनं केलेले आहेत आजही आम्ही स्टेशन चौकापासून जिल्हा परिषदेवर मोर्चा काढलेला आहे या मोर्चामध्ये या जिल्ह्यामधल्या कामगार कर्मचाऱ्यांच्या बरोबर आशा वर्कर असतील अंगणवाडी सेविका मदतनीस असतील त्याचबरोबर शासकीय आहारामध्ये काम करणारे कर्मचारी असतील बांधकाम कामगार असतील त्याचबरोबर वैद्यकीय प्रतिनिधी जे आहेत ते सगळे सहभागी होऊन केंद्र सरकारच्या विरोधामध्ये भविष्यकाळामध्ये हा लढा अधिक तीव्र करण्याचा चंग या सगळ्या कर्मचाऱ्यांनी बांधलेला आहे त्यामुळं आजचा संप एक दिवसाचा जरी असला तर पुढच्या काळामध्ये या श्रमसंहितेच्या विरोधामध्ये अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आम्ही आपल्या माध्यमातून देत आहोत ठिकाणी देशव्या देशव्यापी संप पुकारलेला आहे याच्यामध्ये सर्व कामगार जिथं अंगणवाडी असेल आशा वर्कर असेल शालेय व्यवस्था शा, शालेय पोषण असेल त्याचप्रमाणे अर्धवे स्त्री परिचार असेल बांधकाम कामगार असतील सर्व योजना कर्मचारी आजच्या देशव्यापी संपामध्ये सहभागी झालेले आहेत सर्वांचं एकच मत आहे की ज्या चर्च श्रमसंहिता जे सरकारनं आणलेलं आहे ते मागे घ्यावे जे कामगारांच्या विरोधी जे कायदे घेतले काढलेले आहेत तेही मागे घ्यावे तसंच आशा व प्रवर्तक त्यांना किमान सव्वीस हजार वेतन मिळालं पाहिजे आशा व गट प्रवर्तकांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळालेला पाहिजे त्याचप्रमाणं भविष्य निर्वाह निधी असेल आशांचा फंड असेल ग्रॅज्युटी असेल पगारी पगारी रजा असतील किरकोळ रजा असतील त्याच्या सग या सर्व मागण्या घेऊन आज आम्ही आजच्या संपा संपामध्ये उतरलेला आहोत परंतु या मागण्यांची दखल हे सरकार घेत नाही गेली कित्येक वर्ष झाला आम्ही संघर्ष करत आहोत परंतु ह्या संघर्षाला काही यश आलेलं नाही आमचं एकच म्हणणं आहे जोपर्यंत किमान वेतनाशांना व गटप्रवर्तकांना मिळत नाही तोपर्यंत आमचा हा लढा आणि आमचा संघर्ष कायमस्वरूपी कायमस्वरूपी राहणार आहे येणाऱ्या काळामध्ये आमचे जर प्रश्न मिटले नाही तर येणाऱ्या पावसाळी अधिवेशन असेल हिवाळी अधिवेशन असेल या हळ हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही बेमुदत संपाचे आम्ही हाक देत आहोत ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी